श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघत आहात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एका घनदाट जंगलात श्री स्वामी समर्थ तपस्वीत असतात. तिथून एक पायी वाट गावात जात असते आणि त्या वाटेवर अनेक प्रवासी ये जा करत असतात. स्वामी जरी ध्यानात असले तरी त्यांच्या करुणामय नजरेत कोणीही वाचत नाही. जेव्हा कोणी त्या वाटेवरून जायचं तेव्हा स्वामी त्यांच्या अंगावर मौल्यवान रत्न, सोन्याचे तुकडे प्रसन्न आशीर्वाद स्वरूपात काही ना काही टाकत जातात. वाटेवरून जाणारी ती माणसे ती रत्न उचलतात आणि ती विकतात. काही काळात ते श्रीमंत होतात. सुख समृद्धी सर्व त्यांच्याजवळ येते. पण कुणीही हा विचार करत नाही की हे रत्न दिलंय कोणी, हे रत्न आहे कोणाचं, किंवा हे रत्न इथे कसं आलं, हा अदृश्य देणारा नेमकं कोण आहे. सर्वजण त्या सुखात इतके गुंतून जातात की त्यांना त्या अज्ञात कृपेचा विसर पडतो. त्यांना फक्त एवढंच लक्षात असतं की रत्न आपल्याला भेटलं की ते त्याला विकायचं आणि श्रीमंत व्हायचं. परंतु काही काळानंतर त्या रस्त्यावर येणाऱ्यांवर दगड फेकतात, काहींना लागतातही. आश्चर्य म्हणजे की ह्या वेळेस सर्वजण चिडतात, सर्व भांडणी करतात आणि त्या गुहेपर्यंत जाऊन पोहोचतात. जाब विचारायचे म्हणतात की हे कोण आहे की ज्यांनी आमच्यावर दगडफेक केली. स्वामी शांतपणे त्यांच्यासमोर येतात आणि बोलतात, बाळांनो, जेव्हा रत्न दिली तेव्हा कोणीही विचारलं नाही की हे कुणी दिली आणि का दिली, कशासाठी दिली, हे कुणीही विचारलं नाही. पण थोडंसं दुःख दिलं तर लगेच कोणी मारली आणि कशासाठी मारली याचा शोध घ्यायला लागलात. स्वामी म्हणतात, सुखात असाल तरी मला विसरू नका, कारण तुम्हाला जी रत्न मिळाली ती रत्न देणाराही मीच होतो. पण माणूस प्रत्येक वेळा दुःखातच भगवंताच्या जवळ येतो. माझा हेतू तुम्हाला दुखवायचा नव्हताच, तर तुम्हाला जाग करायचा होता. म्हणूनच सांगतो, सुख असो किंवा दुःख असो, ईश्वर चिंतन थांबवू नका. जितकं तुम्ही दुःखात भगवंताला आठवतात तितकं तुम्ही सुखात सुद्धा भगवंताची आठवण काढा. आणि श्रद्धा, भक्ती हेच खरे रत्न आहेत. आणि हे सर्व स्वामींचं ऐकून नंतर तिथे त्या रस्त्यावर येणारा प्रवासी तिथे थांबून स्वामींचे दर्शन घेऊ लागला. स्वामींचा आशीर्वाद मिळो हेच त्यांच्यासाठी आता खरे रत्न आणि खरे धन म्हणून बघायला लागले. आणि सुखात असाल तर देवाला विसरू नका आणि दुःखात असाल तर देवावर शंका कधीच घेऊ नका. आयुष्यात जे काही होतं हे फक्त त्यांच्याच मर्जीने होतं आणि त्यांची मर्जी हे आपल्या विचारांच्या बाहेरच, हो की? आणि भगवंत जे काही आपल्याला देतो ते आपल्या चांगल्यासाठीच आपल्याला देत असतो, हे आपल्याला कळत नाही. पण आपलं उलट असतो. आपल्याला दुःख आले की आपण फक्त आणि फक्त परमेश्वरालाच दोष देत असतो. पण आपल्या नियोजनापेक्षाही त्यांचे नियोजन आपल्यासाठी अधिक योग्य असतात. स्वामी म्हणतात, सुखात गर्व नको, दुःखात विक्षेप नको आणि स्वामींचं नाव घ्यायला कधीही उशीर नको. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे होती आजची प्रेरित कथा. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.